महाराष्ट्र, मी आपला सर्वांचा समाजसेवक आदर्श तायडे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाचा हा GR माझ्या हातात तुम्ही बघत असाल, हा GR आहे सुरक्षा रक्षकांच्या संदर्भातला. म्हणजे जे काही 5 ते 6 जिल्हे आहेत, म्हणजे जर आपण बृहन्मुंबई बघितलं, ठाणे, पुणे, नाशिक, रायगड आणि औरंगाबाद व नागपूर, हे जे 6-7 जिल्हे आहेत, या 6-7 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने काही वर्षांआधी एक GR पारित केला होता. तो GR असा होता की या जिल्ह्यातले जेवढे काही सार्वजनिक प्राधिकरण आहेत, म्हणजे नगरपालिका असो किंवा मोठमोठे जे सार्वजनिक प्राधिकरण असतात, या सर्वांची सुरक्षा अबाधित ठेवण्यासाठी या ठिकाणी सुरक्षा रक्षक पुरवण्याची जबाबदारी महाराष्ट्र सुरक्षा मंडळाकडे दिली गेली होती, जे महाराष्ट्र सरकारच्या अधीन आहे. आणि नियम असाच आहे, या GR मध्ये स्पष्ट म्हटलंय की या 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये बंधनकारक ही गोष्ट आहे की तुम्हाला जर सुरक्षा रक्षक हवे असतील, तुमचं समजा नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, महापालिका असेल किंवा कोणतेही सार्वजनिक प्राधिकरण असेल, तर या ठिकाणी जर तुम्हाला सुरक्षा रक्षक पाहिजे असतील तर तुम्हाला या मंडळाकडून घेणं अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला जर सुरक्षा रक्षक नेमायचे असतील तर मंडळाचं तुम्हाला एक त्या ठिकाणी सहकार्य घ्यावंच लागेल आणि मंडळाचे जवान तुमच्याकडे सुरक्षा रक्षक म्हणून असू शकतील. पण परिस्थिती अशी आहे की कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये तुम्ही जर बघितलं तर मागच्या काही दिवसांआधी या ठिकाणी एक भरती झाली. ती भरती करतेवेळी या ठिकाणी जे 27 ते 28 लोकांची या ठिकाणी नावं सुचवली गेली सुरक्षा रक्षक म्हणून, म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा मंडळ जे आहे त्या मंडळाचे जवान न घेता 27 लोक या ठिकाणी जे आमच्या नगर परिषदेमध्ये अतिक्रमण विभागात कामाला होते, जे शहरातलं अतिक्रमण हटवण्यासाठी कामाला होते, त्या पोरांची नावं या ठिकाणी दिली गेली आणि या ठिकाणी त्यांची भरती केली गेली. आता ही भरती करते वेळी त्यांनी काही सांगितलं माहिती आहे का, एक पत्र गेलं आपलं कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या लेटर हेडवर आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे 30 ते 40 लोक अशी होती ज्यांची नियुक्ती आम्ही सुरक्षा रक्षक म्हणून केली होती आणि ते खूप चांगले आहेत, त्यांच्याकडे कार्यक्षमता आहे, ते कार्यकुशल आहेत, म्हणून आमच्याच आस्थापनेमध्ये त्यांना त्यांची नोंदणी करून आम्हाला ते द्या. आता असा नियमच नाही मुळात की आम्हीच आमची माणसं देतो आणि त्यांनाच तुम्ही नोंदणी करा आणि त्यांनाच आमच्याकडे पाठवा, असं महाराष्ट्रात आजपर्यंत कुठे झालं नसेल, ते बदलापूरमध्ये झालं. खऱ्या अर्थाने इथे पांचाळ मजूर कामगार सहकारी संस्था यांच्या माध्यमातला दुवा या ठिकाणी जोडण्याचं काम यांनी केलेलं आहे. खरं तर ही संस्था आहे पांचाळ. या पांचाळ सहकारी संस्थेने काय केलं की यांच्याकडे 30 माणसं होती असं यांचं म्हणणं आहे, म्हणजे नगरपालिकेचं, जे या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते आणि त्यांनी खूप चांगलं काम केलं, म्हणून त्यांनाच तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे जवान म्हणून आमच्याकडे कार्यान्वित करा. आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्र सुरक्षा मंडळाकडे ऑलरेडी हजारोंच्या संख्येत या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये असणारे जवान आहेत, ज्यांना अद्यापर्यंत नियुक्ती भेटलेली नाही, जागा भेटलेली नाही, ते वेटिंग लिस्टमध्ये असतात. आणि नियम असाच असतो की समजा मी जर मुख्याधिकारी असेल तर मला समजा सुरक्षा रक्षक पाहिजे असेल तर तसं आस्थापनेने माझ्याकडे प्रस्ताव ठेवला पाहिजे. आस्थापना प्रस्ताव देईल तसं मी त्याचा विचार करेल आणि पुढे मंडळाकडे एक विनंती पत्र करेल की आम्हाला सुरक्षा रक्षक म्हणून 30 ते 40 लोकांची अशी गरज आहे आणि ते तुम्ही आम्हाला तातडीने द्यावेत. पण यांनी काय केलंय की आमच्याचकडे जे सुरक्षा रक्षक होते, जे खाजगी पद्धतीने काम करत होते. जे कोण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, ही जी मी तुम्हाला नावं वाचून दाखवेन कदाचित, हे जे 27 ते 28 जण आहेत ना, हे अतिक्रमण विभागात कामाला होते. म्हणजे तुम्ही जर बघितलं अतिक्रमणची जेव्हा गाडी येते तेव्हा ते माल उचल फेक वगैरे हे काम ही पोरं करत होती. हे 27 ते 28 पोरं थेट सुरक्षा रक्षक मंडळात त्यांची नोंदणी केली जाते आणि आश्चर्याची बाब काय, ते 27 ते 28 जण या ठिकाणी डायरेक्ट सुरक्षा रक्षक म्हणून येतात. पहिली गोष्ट, महाराष्ट्र खाजगी सुरक्षा अधिनियम 1981 नुसार स्पष्ट म्हटलंय की तुम्हाला अशा पद्धतीने ठराव करण्याचा अधिकार नाही. पण मुख्य अधिकाऱ्यांनी कळस घातला, त्यांनी या ठिकाणी ठराव केलाय की अशी अशी माणसं आम्हाला हवी होती आणि अशी अशी माणसं आम्ही अशी नियुक्ती करतोय. पण हे करतेवेळी त्यांनी महामंडळाचे अधिकारी याची चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण महामंडळाचे जे अधिकारी आहेत त्यांनी काय केलंय, यामध्ये जे यांनी नावं सुचवली 27 ते 28 जण यांची कोणतीही पडताळणी केली नाही. 27 ते 28 जण जे सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असा यांचा दावा आहे, ते 27 ते 28 जण अतिक्रमण विभागात कामाला होती, त्याचा पण पुरावा आपल्याकडे आहे. माहिती अधिकाराच्या माध्यमातून मी माहिती घेतली तर त्यामध्ये म्हणजे तुम्ही जर बघितलं की अतिक्रमण निर्मूलन म्हणून बरं हे सुद्धा कंत्राट आहे ना, हे पांचाळचंच आहे. म्हणजे ज्या पांचाळचा उल्लेख या ठिकाणी झाला आहे त्या सहकारी संस्थेचं हे कंत्राट आहे आणि या कंत्राटात जी नावं आहेत त्यातली अर्धी नावं कदाचित तिकडे आलेली असतील. त्यामुळे तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने मी सांगतोय की सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कशा पद्धतीने त्या ठिकाणी आधीच नोंदणीकृत असणाऱ्या जवानांना वेठीस धरलं जात आहे, त्यांच्या पोटावर लाथ मारली जाते, याचं ज्वलंत उदाहरण तुम्हाला बघायला मिळेल. आम्हाला 27 ते 28 30 जणांची गरज होती, ते आम्हीच सुचवणार. मंडळ त्यांचे काय आश्चर्य आहे, मंडळाकडे लाखो लोक असताना ते यांचे 30 जण यांनाच परत करणार, म्हणजे त्यांची नोंदणी पण करणार आणि तेच लोक यांना परत करणार आणि अशा पद्धतीने लोक इकडे कामाला येणार. म्हणजे या ठिकाणी जे लाखो तरुण महाराष्ट्र सुरक्षा मंडळाकडे नोंदणी करतात, वर्षानुवर्ष वेटिंग लिस्टमध्ये असतात, त्यांचा कोणताही विचार या ठिकाणी केला जात नाही. अशा पद्धतीने साटोलोटो करून या ठिकाणी जवानांची भरती केली जाते आणि गोरगरिबांच्या वंचितांच्या लेकरांना त्यांच्या पोटावर लात मारली जाते. अशा पद्धतीने हा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार लवकरच उघडकीस येणार आहे. तुम्हाला बघतो यामध्ये आस्थापनाच्या अधिकाऱ्यांनी, खरं मी जिल्हाधिकाऱ्यांशी मगाशी बोललो, मी त्यांना सांगितलंय, साहेब जिल्हाधिकारी तुम्ही आहात आणि आस्थापना विभाग, सुरक्षा पर्यवेक्षक आणि हे सुरक्षा अधिकारी जे कोणी असतील बदलापूर नगर परिषदेमध्ये यांचे आणि मुख्याधिकारी यांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि या पांचाळ सहकारी संस्थेचा या ठिकाणी उल्लेख केला गेला, या पांचाळ सहकारी संस्थेचा सुद्धा या ठिकाणी प्रत्येक यांचे जेवढे कंत्राट यांची चौकशी झाली पाहिजे. कारण या ठिकाणी ते सरळ सांगतात की आम्हीच तुम्हाला सुचवणार, आम्हीच नावं देणार आणि तेच तुम्ही ते आम्हाला द्यायचे. म्हणजे यामध्ये तुम्ही प्रक्रिया समजून घ्या. यात स्पष्ट या GR मध्ये म्हटलंय की जे काही तुम्हाला सुरक्षा रक्षक लागतील ते महाराष्ट्र सुरक्षा मंडळच तुम्हाला पुरवणार आणि त्याची फक्त तुम्ही विनंती पत्र करू शकता, त्यांना विनंती करू शकता की आम्हाला अशा अशा माणसाची गरज आहे. मग शिफारस तुम्ही समजा केली तर त्याच्यावर विचार करण्याचा अधिकार सुरक्षा मंडळाला आहे आणि मग सुरक्षा मंडळ त्यांच्याकडे असलेली काही माणसं असतात ती जी वेटिंग लिस्टमध्ये असतात त्या लोकांना तिकडे नियुक्ती करते. पण बदलापूर नगर परिषदेमध्ये ह्या सगळ्या नियमांना, ह्या सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या GR ला या ठिकाणी पूर्णपणे केराची टोपली दाखवली गेली आणि आपलेच जे 30 माणसं आहेत जे तिकडे काम करतात की नाही हा पण प्रश्न आहे, त्या 30 माणसांना या ठिकाणी नियुक्ती केली गेली. जे अतिक्रमण विभागात कामाला होते ते खोटे नाटे त्यांचं काहीतरी इकडे करून त्यांना सुरक्षा रक्षक म्हणून या ठिकाणी नेमण्याचं काम केलं. या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. मी परवाच्या दिवशी मुख्याधिकारी यांना भेटून थेट मुख्यमंत्री यांना भेटायला जाणार आहे, कारण हा जो सगळा कारभार बदलापूर नगर परिषदेत सुरू आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे.